नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जैन धर्मीयांसह सर्व भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्ती परत यावी यासाठी हातकणंगले तालुक्यातील साजणीमध्ये मूक पदयात्रा काढण्यात आली व अंबानीच्या ग्रुपचा निषेध करण्यात आला. या मूक मोर्चामध्ये गावातील ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी, विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, विविध तरुण मंडळांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. गावातील प्रमुख मार्गावरून हा मूकमोर्चा ग्रामपंचायतजवळ आल्यानंतर सुरेश मोघे, मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील, चेतन जाधव, आप्पासो पाटील, अमर कांबळे, जाकीर फरास, साजणीचे सरपंच शिवाजी पाटील, मनीषा मोघे, कुबेर कुंभोजे यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या व महादेवी हत्तींनी जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. तसेच जिओ सिम कार्ड व रिलायन्सच्या सर्व सेवांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला.
त्या नांदणी मठाचा हत्ती हा शासनानं वनतारा या संस्थेमध्ये त्याचं आपल्याकडे संगोपन होत नाही असं त्यांची धारणा होती आणि त्यांनी कोर्टात जाऊन त्यांनी वनताराला तो हत्ती वर्ग करावा असं कोर्टानं दिलं होतं. आणि त्या पद्धतीनं 2 दिवसापूर्वी आपला जो 35 वर्षे आपल्या इथं हत्ती होता तो हत्ती शासनानं वनताराला वर्ग केलेला आहे. आणि आमची इच्छा सर्व जे 750 गावं आहेत, जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वाखाली या 750 गावामधून सगळ्यांनी आमचं सर्वांचं एकच मत झालं आहे की तो हत्ती परत आमच्याकडे पाठवावा. जे काय
येत असताना 20-25 हजार लोक त्या भागामध्ये होती आणि ज्यांनी ज्यांनी त्या हत्तीच्या डोळ्यातलं पाणी बघितलं, मोबाईलवरून सगळ्यांनी बघितलेलं आहे, प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी आलं. मग एवढी श्रद्धा जर हत्तीवर असेल तर तुम्हाला न्यायचा अधिकार आहे का? तर अजिबात नाही. तर तुम्हाला प्राणीच पाहिजेत ना. प्रत्येक गावागावामध्ये मोकाट कुत्री भरपूर आहे, ती न्या ना तुम्हाला लागली तर.
वर्षाची ही संस्कृती आहे आणि ती संस्कृती आम्ही आत्मीयतेनं जपली. ती संस्कृती कोण्या अंबानी नामक उद्योगाला कळणार नाही, कारण त्याला भावनाच नाही.
हत्ती हा प्रत्येक पंचकल्याण पूजेला असो, कुठे धार्मिक कामाला असू दे, आणि ज्या हत्तीचं लहानपणापासून संगोपन केलं, ज्या हत्तीला माणसांची, लहान बाळांची, मुलांची सर्वांची सवय झाली.
अंबानी ग्रुपने जो काय आपला हत्ती गुजरातला वनतारामध्ये नेलेला आहे तो परत आणण्यासाठी आपण आज गावकऱ्यांनी मिळून मूक मोर्चा काढलेला आहे.
आम्हाला आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये हे त्या अंबानींना आपण सांगायचं आहे आणि वेळ येणार नाही हिची आम्हाला खात्री आहे. का तर आपण
परवाच 1 तारखेला अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली. अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य होतं की न्यायव्यवस्था ही कैकांची रखेल झाली. इथं आर्थिकतेच्या जोरावरती आपल्या आईला, आपल्या बहिणीला आपल्यापासून वेगळं केलं गेलं.
आम्हाला परत मिळालीच पाहिजे यासाठी आपण सर्वजण एकजूट झालो आहोत. 1300 वर्षापूर्वीची आमची परंपरा, 700 वर्षापूर्वीपासून आमच्या संस्थानामध्ये मठामध्ये हत्ती पाळला जातो, हत्तीचं संगोपन केलं जातं आणि ही 35 वर्षापासून ह्या आमच्या आस्थेचा प्रश्न आहे. ही माणसाळलेली.
जगाला मानवतेचा संदेश दिला ते तीर्थंकार भगवान महावीर. आणि खऱ्या अर्थानं गेले 4 दिवस चाललेला हा आपला संघर्ष, नांदणी मठाच्या अंतर्गत येणारी जवळपास 750-800 गावं आणि त्या ठिकाणी असणारी तुमची आमची सगळ्यांची श्रद्धा, हा प्रश्न निव्वळ एका जातीचा किंवा धर्माचा किंवा पंथाचा नाही आहे.